नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
विट्यात किरकोळ वादातून भर दिवसात चाकूने भोसकून खून करण्यात आला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. VITA मायणी रस्त्याजवळ असणाऱ्या दारूच्या दुकानासमोर मंगळवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. चिक्या उर्फ प्रीतम संजीव भिंगारदिवे, वय वर्ष 27, राहणार फुलेनगर VITA, तालुका खानापूर असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी संदीप उर्फ तात्यासो साहेबराव पवार, वय वर्ष 40, राहणार तडसर, तालुका कडेगाव, सध्या राहणार नेवरी रोड VITA यास VITA पोलिसांनी अटक केली आहे. VITA मायणी रोड शेजारी असणाऱ्या एका वाईन शॉप समोर दुपारी 1:30च्या सुमारास प्रीतम भिंगारदिवे व संदीप पवार हे दारू पिल्यानंतर काही कारणावरून यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झाली. या बाचाबाचीतून रागाच्या भरात संदीप पवार याने मोटरसायकलला अडकवलेल्या पिशवीतील चाकू प्रीतम भिंगारदिवे याच्या पोटात भोसकून जखमी केले. जखमी प्रीतम भिंगारदिवेला नागरिकांनी उपचारासाठी VITA येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी प्रीतम भिंगारदिवे मृत असल्याचे सांगितले. या खुनाच्या आरोपाखाली VITA पोलिसांनी लगेच संदीप उर्फ तात्या पवार याला अटक केली असून या खुनामध्ये आणखी कोणी सामील आहे का याचा तपास VITA police करीत आहेत. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.